हॅलो फ्रेंड, आज बनवणार आहोत shepuchi bhaji. या भाजीसाठी काय काय साहित्य लागणार आहे ते आज मी तुम्हाला सांगते. आधी आपण 10 ते 12 लसूण पाकळ्या घेऊ. लहान आकाराची हिरवी मिरची 6 ते 7. कमी तिखट भाजी हवी असेल तर तीन मिरच्या वापरल्या तरी चालतील. आता आपण शेपू निवडून घेऊया. नंतर ना ती 3-4 पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायची. भाजी 3-4 पाण्याने स्वच्छ धुवून घेतली. आपण बारीक चिरून घेऊया. भाजी आता चिरून झालेली आहे. आता आपण भाजीची तयारी करून घेऊ. साठी तुम्हाला आवडत असेल तर 2-3 चमचे मुगाची डाळ आणि बारीक चिरलेले 2 कांदे घ्यायचे आहे. 2 कांदे चिरून घेऊया. कांदा अगदी बारीक चिरला पाहिजे. मिरची आणि लसूण आपण मिक्सरमध्ये बारीक करून घेऊया. मिरची आणि लसूण बारीक केलेला आहे. अशी गॅसवरती कढई तापत ठेवूया. कढई तापली असेल तर 2 चमचे तेल घालूया. तेल तापलं आहे, आपण त्यामध्ये बारीक चिरलेला कांदा टाकूया. कांदा भाजेपर्यंत मूग डाळ भिजत घालून घेऊ. कांदा चांगला परतून घेऊया. चवीनुसार मीठ घालूया. मीठ टाकल्याने कांदा लवकर भाजतो. कांदा परतून झालेला आहे. आता लसूण आणि मिरची टाकूया बारीक केलेली.
आता हे नीट परतून घेऊया. भिजवलेली मूगडाळ स्वच्छ धुवून घेऊया. मूगडाळ धुवून घेतली आहे. आता आपण मिरचीच्या ठेच्यामध्ये आणि कांद्यामध्ये मूगडाळ घालू. मूगडाळ छान परतून घ्यायची. आता भाजी त्यात घालू. छान हलवून घेऊया. भाजी पूर्ण मिक्स करून घेऊया. भाजीला पाणी सुटेपर्यंत छान हलवून घ्यायचे. गॅसचा फ्लेम थोडा मीडियम ठेवायचा. हे बघा, भाजीला छान पाणी सुटलं आहे. भाजी आता छान हलवून घेऊया. मीडियम गॅसवरती भाजी अशी शिजू द्या. पाणी आटत चाललं असेल तर भाजी वारंवार हलवत राहायची, नाहीतर भाजी खाली लागेल. शेपूच्या भाजीतील पाणी पूर्ण आटलेलं. आपल्या भाजीतील पाणी पूर्ण आटलं आहे. आपली भाजी शिजली आहे. झणझणीत अशी खरड्यातील shepuchi bhaji तयार आहे. तयार झालेली भाजी आपण भाकरी किंवा चपातीसोबत खाऊ शकतो.